स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही ह्या लाटा बघू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात आल्यात. आज वार सोमवार आणि उद्या आपली गणपतीपुळ्याची अंगारकी चतुर्थी. भिजला. आणि त्यानिमित्ताने इकडे बघा पूर्ण जोरदार तयारी सुरू झाली आहे. जय्यत तयारी, दर्शन लाईनीचं काम चालू झालं आहे आणि इकडे छोटे छोटे स्टॉल असणार आहेत. त्याचप्रमाणे इकडे बघा पूर्ण आपले दुकानं मांडण्यासाठी लोक यायला लागलेत आणि ही लाईन आहे, इकडून दर्शनासाठी लाईन असणार आहे, भरपूर मोठी आहे वरपर्यंत. आणि ही जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आणि इकडे जयगड पोलीस ठाणे यांनी सूचना आवाहन केलं लोकांना की समुद्रात जाऊ नका, कारण आत्ताच मोठ्या प्रमाणात लाटा उसळायला सुरुवात झालेली आहे आणि वारा सुटला आहे. आणि हे बघा आपल्या गावातले मंडळी स्टॉल टाकतात आणि असे पर्यटक आनंदाच्या भरात समुद्रामध्ये जातात आहे पोहायला. पण हे पाणी खूप मोठं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो या बाजूला, हे बघा त्या लाटा कुठे कुठे चालल्यात आणि काही पर्यटक हे व्हिडिओ रील्स फोटोसाठी इकडे बसलेत. आणि पाण्याची ताकद काय असते हे तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. पाणी ह्या सुरक्षा भिंतीवरून वरती मारते, या बाजूला जोरात लाटा यायला लागल्यात. ओ दादा, पाणी मारते तिकडे, इकडे थांबा. पाणी मारते तिकडे, इकडे जाऊ नका पुढे. पाणी अंगावर मारतंय पाणी, पुढे जाऊ नका, पडायला बिडायला व्हायचं.
कसं यायला लागेल?
बघितलीत कशी वरती आली.
जर्सी.
हे बघा, मी पण काही मित्रांनो जास्त पुढे जाणार नाही, कारण पाणी इकडे वरती मारतंय. बघितलीत लाट केवढ्या वरती आली. आणि मी तुम्हाला पाण्याची ताकद कशा प्रकारे असते, किती फोर्स आहे पाण्याला, त्याचं एक मी उदाहरण. मित्रांनो, मागच्या वर्षी मी व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की भिंत फुटली होती, पण ती एवढी फुटली नव्हती. ओके, तर ह्या वर्षी एवढ्या जोरात लाटा आल्या आहेत की त्यांनी ती पूर्ण भिंत यावर्षी पडून गेलेली आहे. आणि ह्या बघा लाटा कशा वरती येतात. तर मी तुम्हाला ती पहिली आधी भिंत दाखवतो. आणि पाणी ह्या जो पुढचा कट्टडा दिसतोय हे बघा, तिकडून हे पूर्ण इथपर्यंत येतं आतमध्ये. हे बघा, बघितलं? आता बघा, आता ही लाट आली आणि हे सगळं पाणी. हे बघा, हे सगळं पाण्याने फोडलंय. हो, हे बघा मित्रांनो, ह्या अशा लाटा वरती येत आहेत आणि पाण्याला स्पीड किती आहे तुम्हाला याचा अंदाज येईल. जेव्हा ही पाण्याची लाट या बांधावरती धडकते त्यावेळेला हा बांध पूर्ण हलतो. तुम्हाला मी आवाज दाखवतो, आणि जे हे तुम्हाला पाणी दिसतंय ह्या बांधाच्या मधून फुटलाय तो आणि तिथून मधून पाणी येतंय. हा बघा, हा इकडचा पण बांध फुटला आहे. पहिला उभं भिंत होती ती फुटले आणि ह्या बांध पण फुटला आहे. आता इथून पाणी कुठून येते ते लक्ष ठेवा याच्यावरती. हे बघा, ही बघा केवढी मोठी पडली या बाजूला. आवाज बघा, याचा आवाज बघा पाण्याचा. हा पण जो बांध आहे हा पण फुटून जाणार आहे, कारण ह्याच्यामध्ये ब्रेक पडला आहे. बघितलं केवढ्या मोठ्या लाटा आहेत. तर मित्रांनो, ही आहे पाण्याची ताकद. हट भेंडी गावावर माझ्या अंगावरती आली. हट. हे बघा, पूर्ण भिजून गेलो मी पाणी. शिट या. मित्रांनो, हे बघा पूर्ण भिजून गेलो. तर मित्रांनो, हे आहे पाण्याची ताकद. आता बघा, ही लाट येते, ह्या लाटेने आतमध्ये पाणी घुसायला लागलंय. हे बघा आले कशी आहे. आणि ही भिंत फुटून गेली. हा चिऱ्याचा जो बांध आहे हा फुटून गेला आहे आणि हे पूर्ण खाली पोकळ झालं, म्हणजे इकडची सगळी माती झुकून गेले. हे बघा किती प्रेशरने पाणी येतं आहे. आणि हा पार्किंग एरिया दोन तुकडे होऊन खाली. आणि पलीकडे तुम्ही बघाल ना किती पाणी आहे बघा. आणि तुम्हाला मी जो बांध दाखवला होता, ही भिंत पडून तुटून पडली आहे बघा खाली. हे बघा, ही आहे पाण्याची ताकद. तर मित्रांनो, नाद करू नका पाण्याचा. हा मित्रांनो मेन विषय. हे बघा, आता हे सगळं बांधकाम होतं असं इकडे. त्या साईडला ही भिंत होती, खाली दिसते तुम्हाला पडलेली ही भिंत होती. आणि लाटा याला एवढ्या जोरात मारून ही पूर्ण उभी होती. म्हणजे तो जो भाग दिसतोय ना याला अशी सरळ दिसत होती.
ती पाण्याने फुटले. म्हणजे पाण्याची ताकद काय असते. आणि तर इथं माणूस कोण गेला तर बुडण्याची शक्यता 200% आहे, कारण एवढं इथं खोल झालं आहे. कारण हा इथून असा तिथपर्यंत, म्हणजे तुम्हाला ते पब्लिक दिसत असेल ना, तिथपर्यंत खड्डा झाला. त्याच्यामुळे ह्या पाण्यात कोणी उतरू नका. आता मी मगाशी या माडात उभा होतो आणि जे इकडून लाट आली ना, ती एवढी गेली उडून आतमध्ये आणि मी भिजलोय पूर्ण. आता बघा, ते बघा. तर काही पर्यटक आहेत ना, ते फोटो सेल्फी वगैरे काढतात इकडे. आणि पाण्याची ताकद बघा काय आहे. वाचलो वाचलो मित्रांनो. अशा मोठ्या मोठ्या लाटा असतात आणि काही दिवसांनी हे पण फुटून जाणार आहे असा माझा अंदाज आहे. तर मित्रांनो, हा मला एवढाच तुम्हाला दाखवायचं होतं की पाण्याची ताकद तुम्हाला काय आहे आणि किती जोरात असतं, पाण्याचा प्रेशर काय असतो. ओके, निसर्गापुढे काही नाही. निसर्ग किती पॉवरफुल आहे याचं एक उदाहरण तुम्हाला मला दाखवायचं होतं. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच व्हिडिओसाठी भेटूया आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.